नमस्कार मंडळी, मी amol_pande, शेतकरी पुत्र. रविराज साबळे पाटील, तुम्ही कराळे मास्तरवरती एक व्हिडिओ घेतला, पण कदाचित मला देखील वाटतं की तुम्हाला वांगही माहीत नाही, गाजरही माहीत नाही, भेंडही माहीत नाही, कंदही माहीत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, कराळे मास्तरांनी याआधी देखील शेतकऱ्यांच्या विविध मोर्चामध्ये, विविध आंदोलनामध्ये शेतकऱ्याच्या बाजूचे मुद्दे मांडले, त्याबद्दल त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल झाले आहे, हे तुम्हाला अजूनपर्यंत घंटाही माहीत नाही. रविराज साबळे पाटील, तुम्ही जर शेतकऱ्यासाठी काम करत असाल तर तुम्हाला माझं एक सांगणं आहे की तुम्ही प्रत्यक्षरित्या एखादी आंदोलन घेऊन बघा, रस्त्यावरती उतरा आणि शेतकऱ्याच्या समस्या सरकार दरबारी मांडा, मग तुम्हाला कळेल की सत्ताधारी पक्ष कसा शेतकऱ्याचा गेम करतात. तर आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, रविराज साबळे पाटील तो माणूस तुमच्यासारखा शेतकऱ्याला लुबाडत नाही. तुम्ही एखादी रोपटं देऊन देता आणि त्याच्यातून कमिशन दलालासारखं खाता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कराळे मास्तर स्वतःच्या मेहनतीचा पैसा, स्वतःच्या पुंजीतला पैसा समाजकारणासाठी म्हणजे समाजातल्या लोकांची सेवा करण्यासाठी वेस्ट करतो. तुमच्यासारखा कोणाकडून कमिशन घेणारा तो दलाल नाही, लक्षात घ्या.